जवळजवळ 1 ते 1.5 तास झाला आम्ही लाईन मध्ये उभे आहोत. कोणीच काही इन्फॉर्मेशन देत नाहीये. चालू होणार आहे, चालू होणार आहे सांगताय. मी स्वतः हॉस्पिटलमध्ये जॉब करते. मी इमर्जन्सी ड्युटीवरती घाटकोपरला जॉबसाठी आहे. मला ड्युटीवर जायचंय. 12 म्हणजे 2ची शिफ्ट आहे, म्हणून मी राहायला डोंबिवलीला आहे. माझं मतदान कार्ड इकडचं आहे, कारण आम्ही आता लास्ट इयरला शिफ्ट झालो. मी डोंबिवलीवरनं सकाळी 8 वाजता घरातून निघालेली आहे, कारण मला कामाला जायचंय आणि आम्ही लवकरात लवकर मतदान करून निघून जाऊ असा माझा उद्देश होता. पण अजून 12:15 वाजले तरी पण ह्या लोकांचं काही अपडेट्स नाही आहेत. काही सांगत पण नाहीत की मशीन चालू होणार आहे किंवा नाही चालू होणार आहे. लोक सगळे क्यू मध्ये उभे आहेत, काही त्याच्यावरती ऍक्शन पण घेतली जात नाहीत. फक्त थांबा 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 म्हणून तुम्ही लोक सांगतायत. जर आम्ही मतदानासाठी, एक अधिकार आहे मतदान करण्याचा, म्हणून आम्ही जर इकडे येतोय आणि जर तुम्ही आमची जर अपडेट्सच घेत नाहीयेत किंवा आम्हाला काही मदतच करत नाही, तर फायदा काय आम्ही मतदान करून? तिथेच जर आम्हाला ही जर सुविधा मिळणार असेल तर ह्याच्या पुढे जरी अधिकारी जरी निवडून येऊन पण काय होणार आहे आमच्यासाठी सुखसुविधा? जर आम्हाला 2ची शिफ्ट आहे, मला 2ला ड्युटीवर जाणं गरजेचं आहे, कारण मी नर्स आहे. मला हॉस्पिटलमध्ये लोकांना सेवा देण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी जर मी मतदान हा माझा अधिकार आहे एक आपल्याला, म्हणून मी जर आलेली आहे तर त्याच्यासाठी पण तुम्ही काहीच करत नाहीये. चालू होणार आहे मशीन, चालू होणार, हे काय आहे? तर तुम्ही सांगा की चालू नाही होणार आहे, तुम्ही निघून जा, मतदान करू नका, कारण त्यांना गरज नाही असं वाटत आहे. मशीन्स बंद होत आहेत, लाईट निघून जात आहे, आम्ही काय करायचं? जनरल पब्लिकने कुठे जायचं? किती? माझं नाव सुविधा जाधव. मी एक तर डोंबिवलीवरनं सकाळ सकाळ आली, कारण आपलं वोटिंग डे करणार मला मी स्किप करू शकत होती, मला त्याचा उपयोग नाहीये जर मी इथे राहते तर.